माझ्या आई वडिलांनी जात मला कधी शिकवलीच नाही लहानपणापासून. मग आता मी पण जातीचे नाव घेऊ शकतो, कारण माझ्या मतदारसंघात ते आहेत. मी लहानपणी भोई समाजात राहिलो, चांभार समाजात राहिलो, बौद्ध समाजात राहिलो, माळ्यामध्ये राहिलो, कोळ्यामध्ये राहिलो. खुश होतील की नाही की आमदार साहेबांना आपल्या जातीचा उल्लेख सभागृहात केला. त्यामुळे आमदार साहेब आपले आहेत. या अभिनिवेशनातून आपण भाषण करतो, प्रबोधन म्हणतो आणि त्याच्यामध्ये आपला हेतू साध्य करतो. मला वाटतं हे सुद्धा लोक पाहत असतात. बदमाश कोण आहे ज्याचं त्याला माहीत. प्रत्येक जण बदमाश आहे का? लोकप्रतिनिधी त्यानं स्वतःचं चिंतन करावं की मी बदमाश आहे, त्यांनी राजकारणातून बाहेर व्हावं. आणि ज्याला खऱ्या अर्थाने सेवा करण्याची आवश्यकता आहे, वाटतं की मी सेवा करण्यासाठी या राजकारणात आलो, त्याने राजकारणात थांबावं. आमच्या आई वडिलांना आम्हाला सेवा करण्यासाठीच पाठवलं, बदमाशगिरी करण्यासाठी पाठवलेलं नाही राजकारणामध्ये. त्यामुळे मी काही चिवत्या पण नाही आणि स्वतःला मी म्हणणार पण नाही. उगीच या विषयाच्या आडमध्ये वेगवेगळे हेतू साध्य करण्याचा प्रयत्न होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. काहीच नाही, साधा आहे. मी जेव्हा एक, आणि मी आज माझं भाषण जे आहे मी बोलणार नव्हतोच, 100% बोलणार नव्हतो. माझ्याच मतदारसंघातल्या माझ्या बऱ्याचशा लोकांचे भाऊ बोलूच नका या विषयामध्ये. इकडून बोललं का हा नाराज आणि तिकडून बोललं का तो नाराज. कशाला अंगावर घेत आहे? मग कोणीच अंगावर घ्यायचं नाही तर मग करायचं कोणी काय? हा एक प्रश्न आहे. आणि सगळेच आता संत महात्म्यांच्या भूमिकेमध्ये भाषण करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की मी पण माझं ओरिजिनलच भाषण करावं.